नाही, फक्त ट्रेलर पाहून नेमकं चित्रपटात काय आहे याचा पूर्ण अंदाज बांधणं कठीण आहे. त्यामुळे मला वाटतं जेवढं ट्रेलरमध्ये दृश्य पाहिलेलं आहे त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई साहेब या लेझिम नृत्य करताना पाहतायत. हा शेवटी आपला एक पारंपरिक नृत्य प्रकार आहे. त्या प्रसंगाची नेमकी पेरणी चित्रपटात कशासाठी करण्यात आलेली, त्याचा उद्देश काय, हे चित्रपट पाहिल्याशिवाय कळणार नाही. आणि माझं प्रामाणिक मत असं आहे की छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास समोर ये आणत असताना स्वराज्यरक्षक संभाजी या मालिकेतून त्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेला, त्या दैदिप्यमान इतिहासाला कुठेही गालबोट लागणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या टीमनं घेतली होती. आणि त्याच पद्धतीनं माझी ही अपेक्षा आहे की Chhaava च्या संपूर्ण टीमनं सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास, त्या इतिहासाला कुठेही गालबोट न लावता, त्या इतिहासाशी कोणतीही प्रतारणा न करता समोर आणला असेल अशी अपेक्षा आहे. आणि जर ही अपेक्षा पूर्ण झाली असेल तर मला वाटतं इतर कोणत्याही छोट्या गोष्टींवरून याविषयी वादंग निर्माण करण्याची आवश्यकता व्यक्तिगत मला तरी वाटत नाही. परंतु नक्कीच आपला दैदिप्यमान इतिहास हा हिंदी चित्रपटाद्वारे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर देशभर आणि जगभर जात असेल आणि तो योग्य पद्धतीने जात असेल तर त्यावर आक्षेप घेण्यापेक्षा त्याला पाठिंबा देणं हे तितकंच गरजेचं आहे असं माझं प्रामाणिक मत आहे, जेणेकरून आपला इतिहास हा आणखी दिमागदार पद्धतीनं जगासमोर मांडला जाईल.